नमस्कार भावांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज आपण जाणार आहोत भावांनो ट्रेकिंग करण्यासाठी. त्यासाठी भाई मी खूप एक्सायटेड आहे आणि सहा वाजता उठून तयार झालोय, कारण बाहेर वातावरण पण अगदी माझ्या मनासारखं झालेलं आहे, एकदम सुंदर. मी तर पूर्ण सेट झालोय, माझे ब्लूटूथ ऑन, माझे ब्रँड न्यू क्रॉक्स रेडी आहेत आणि माझा खाली मित्र वाट बघत बसलाय. टायटल वाचून तर तुम्हाला समजलंय आपण कुठे चाललो आहोत, तरी पण स्वागत आहे भावांनो आपल्या एका अशा ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. भाई एक क्षणाला असं वाटत होतं की फक्त या डोंगरांकडेच बघत बसावं, या ढगांकडेच बघत बसावं, पण नंतर म्हणलं की भाई आपल्याला व्हिडिओ पण बनवायचे, ट्रेकिंग पण करायचे. <laughs> मग काय निघलो पुढं. एक स्कूटी, दोन मित्र, perfect combination of deadliest duo भाई. आता फायनली कच्चा रोड लागतो पुढे जाऊन आम्हाला आणि त्यानंतर गाव लागतो कोंढाणे म्हणून, आणि त्यानंतर भावांनो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचतो. आता इथून पुढे तुम्ही एकदम डेडलिएस्ट अशी ट्रेकिंग एन्जॉय करा.
आणि हा finally we reach at our destination. Finally आपण पोहोचलेलो भावांनो. पण आता इथून लय मोठा ट्रेक आहे जो की आपल्याला चढत चढत जायचे. Let's go. पहिले जरा गाडी आपण सेफ पार्किंग ठिकाणी लावू, म्हणजे कसं वरती गेलो तरी टेन्शन नाही. Okay let's go. किसी भी वक्त बाढ़ आ सकती है, यहाँ से हमको जल्दी निकलना पड़ेगा. केतन भागो. हा कोंडाणा ट्रेक पूर्ण जंगलातून आहे, म्हणजे आजूबाजूला काही दिसत नाहीये, फक्त एक साईन बोर्ड आहे, त्याच्या भरोश्यावरती पूर्ण जंगलातून ट्रेक आहे, एकदम खतरनाक. आता बऱ्यापैकी अर्धा ट्रेक झालाय आमचा आणि तुम्हाला आता मी एक नजारा दाखवणार आहे गाईस, तो बघा फक्त. हिडन जेम भाई, हिडन जेम. हो हो हो, जवळून जाण्या बघण्याचं मन आहे पण नको जरा. जिरली केतनची नाही जिरली. अबे सरळ रस्ता द्या ना, काय फालतूगिरी आहे बाई. बाई चढाई करावं लागते बेकार.
कोंडाला लेणीमध्ये बुद्ध टाकलाय. नाईस. तो मेन रस्ता होता, कुठून झक मारत आलोय काय माहिती दगडी बिगडींच्यातून. यायचा यो दाखवणारच चुकीचा आहे, जीव काढला. फायनली भावांनो, तुम्हाला दिसत असेल का नाही काय माहीत, पण हा पोचत आलोय आपण. बस थोड्याफार पायऱ्या आहेत आता. पायऱ्या झाल्यानंतर जो व्ह्यू असेल तो बघणार का असेल शंभर टक्के. जवळजवळ भावांनो हा ट्रेक आम्ही अर्ध्या तासात कंप्लीट केला. अर्ध्या तासात पूर्ण वरती आलोय आणि आता तुम्हाला दाखवतो आतमधून कसं काय काय आहे. Okay, investigation mode on, flash light on केले आपण, बघूया काय काय आहे. इथल्या कुठल्या गोष्टींचा मला अपमान नाही करायचं आहे, त्यामुळे मी मनातील ते काय नाही बोलणार. ओके, उलटा आम्ही इथं साफसफाई करू. चल झाडू मारत घे चल. मला तरी काय वाटत माहिती आहे केतन, झोपायची जागा आहे, प्रत्येकाचं बेड आहे, एक एक खानांचं झोपतील आणि वरती दिवं लावायचं. I think so. पुढं बघू तर. तर आता इथं चढून बघूया काय काय. हा स्ट्रक्चर मी आधी पण बघितलेला आहे. कुठं लास्ट टाइम गेलो होतो तेव्हा. हा लेण्याद्रीला पण सेम स्ट्रक्चर आहे भावांनो जरा, पण एरिया मोठा आहे हा. हा नाही तो लेण्याद्रीचा एरिया मोठा आहे. इथं खडी टाकले आणि सेम स्ट्रक्चर आहे आतमध्ये. ओके, सिंगल बेड आहे. इथं मी फोटो पण काढलेला आहे एक, पण इथं नाही तो फोटो दुसरीकडे आहे. आवाज जबरदस्त घुमतोय माझा इथं. हो शिट, यायला पाणी पडला. अरे घर घालायला लागलं यांचं, पत्र गलतच भावांनो. हा बेकार, काय जबरदस्त व्ह्यू आहे, खतरनाक. बघू शकता भावांनो तुम्ही, एक साईडला धबधबा आहे, तिकडनं डायरेक्ट खाली. हो, फुल पैसा वसूल.
तर ही कोंढाणे बौद्ध लेणी भावांनो कर्जतपासून जवळजवळ बारा ते तेरा किलोमीटर लांब आहे आणि तिथं पोहोचायला तुम्हाला जास्तीत जास्त तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. आणि ह्या कोंढाणे बौद्ध लेणीचा इतिहास सांगायचं म्हणलं तर भावांनो ही लेणी इसवी सन पहिल्या शतकामध्ये स्थापित झाली होती आणि ही लेणी भावांनो हिनयान बौद्ध पंथांशी संबंधित आहे. आणि ह्या लेणीचं प्रमुख स्थान भावांनो कोंढाणे या गावात राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशीच आहे. ही कोंढाणे लेणी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक व बौद्ध संस्कृतीशी संबंधित आहे. आणि पावसाळ्यामध्ये तुमच्या मित्रांसोबत या लेणीवरती येणं भाई शंभर टक्के वर्थ it आहे, कारण पावसाळ्यामध्ये ह्या लेणीच्या पूर्ण परिसरामध्ये फक्त हिरवगार दिसतं आणि वरून येणारा फक्त एक तो धबधबा, भाई that's it. आणि त्याचबरोबर जर माझ्याकडून भावांनो ह्या लेणीची काही चुकीची माहिती माझ्याकडून सांगितली गेली असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये करेक्ट करा, ठीक आहे. तर let's go, आता व्लॉग कंटिन्यू करू आपला.
हा, आपल्याला अजून एक मित्र भेटला ट्रॅकवरती मस्त. कसा आहे दोस्ता? दोस्ता बरं आहे ना? नाव काय तुझं? तुझी इमानदारी विकत घेतलं बिस्किट देऊन तुला. वफादार राहा. बेकार दोस्ती तर झाली आपली आता. आता ह्यो माझ्याशी वफादार आहे, आता टेन्शन नाही आता. बस बस खाली बस, बस खाली बस. हा बस, मस्त मस्त, बस खाली. हा शाबाश, बॉडीगार्ड ऑन ड्युटी केतन, वफादारी विकत घेतले, मालक चेंज. दोस्त आहे तू माझा दोस्त. पूर्ण वाटेमध्ये कोण दिसला नाही आम्हाला. हा बादशाह कुठून आलाय? ए वाय, किधर से आयला तू? असो, जिथनं पण आलाय भाई, आता आपला दोस्त आहे. तोंड दिसत नाही त्याचा. हा, आता आपला दोस्त आहे, टेन्शन नाही घ्यायचं, एकदम परफेक्ट. नको चाटू, अरे काय चाटतो, दोस्त आहे तू माझा, चाटू बिटू नको. एक गुड्डे बिस्किट खाल्लाय, कसला अंगावाला द्यायचं. झोप झोप, बाय बाय, चाललो आम्ही. आता आपला जायचं वेळ झालाय भावांनो, let's go. आता घरच्या वाटेनं जाऊ, पण पहिले कुठेतरी खायला जाऊ, कारण की सकाळी सहाला घरातून निघलो, तिथून काहीच नाही खाल्ला. आता काहीतरी जाऊन पेट पूजा करू काहीतरी मस्त. पहिले आठ ट्रेक उतरू दे भाई. हा, चला भेटतो खाली तुम्हाला. पहिला मी घाबरत नव्हतो, उतरायला घाबरतोय, कारण एकच आहे, हे क्रॉक्स दल्ल पडता पडता वाचलोय मागाशी, गेम झालता माझा बेकार. Let's go.
फायनली आपला ट्रेक झालेला आहे भावांनो. येस, काहीतरी जवळपास एक दीड तासामध्येच, दीड हां दीड तासामध्येच वरती जाऊन आपण खाली पण आलेलो आहे आणि पूर्ण कंप्लीट केलेला आहे आपला हा असा कोण काय रे काय कोंडाणा बौद्ध लेणी. Yes, we did it. आता इथून आपण सरळ जाणार भाई पहिले काहीतरी खायला, कारण की सहा वाजता सकाळी घरातून निघलोय आणि तिथून काहीच खाल्लं नाही आहे. ट्रेक पण असंच उपाशी पोटी गेलाय दोघांनी. आता राडा करू आम्ही दोघा. Let's go, direct हॉटेलला भेटतो आता.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. नन्ना रा नन्ना रा ना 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 नन्ना रा नन्ना रा ना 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 दा रा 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 रा. जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे. बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची करी सी गुड़ पारे सी दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे.
एवढा ट्रेक करून आल्यानंतर सगळ्यात जीवावर काय येतो तो म्हणजे शिड्या चढणं. लई बेकार.
दा रा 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 दा रा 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 दा रा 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 रा.